तयार नाहीयेत.
नाही आदित्य, हे 10 वर्ष 10 वर्ष असं जेव्हा तू म्हणतोयस, त्यातले तर बराच काळ 14 ते 19 तुम्ही होतात त्यांच्याबरोबर, त्याचा विसर पडलाय का त्यातल्या 5 वर्षांचा?
निश्चितपणे होतो तेव्हा आपलं सामना वाचा, त्याच सामनाला हे भाजपला शिव्या देतात ज्या सामनाने भाजपला कठीण काळात वाचवलेलं आहे.
अरे पण तुम्ही मंत्री पण, अरे अरे पण ही डबल ढोलकी, परत तोच मुद्दा, तुम्ही एक सामन्यामधनं शिव्या घालणार आणि मंत्रिपद भूषवणार, हे काय आहे?
नाही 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 नाही, डबल ढोलकी नाही, आम्ही ड्रम वाजवत आहोत.
हा काय प्रकार आहे? म्हणजे की तुम्ही एकीकडे मंत्रिपद केंद्रामध्ये भूषवत होतात आणि सामन्यामधून शिव्या घालत होतात. तुम्हाला नेमकं म्हणायचं, तुम्ही कन्फ्युज होतात का?
मला तुम्ही सांगा,
तुम्ही शिवसेना कन्फ्युज होती?
कुठचा असा नियम आहे का की तुम्ही जे सगळं करता त्याला ममच म्हणायचं, मित्रपक्षांनी काही बोलायचंच नाही असं नियम केलाय का काही? पण हा नियम होईल, संविधानचे भाजप लिहू पाहतंय, त्याच्यात हा नियम येईल की आम्ही जे बोलू ते तुम्हाला मान्य करायला लागेल.
म्हणजे हा तुमच्या प्रचाराचा भाग आहे का?
माझ्या महाराष्ट्राबद्दल बोलायचं नाही आम्ही.
तुम्हाला जेन्युइनली असं वाटतं की घटना, संविधान असं सगळं बाजूला सरणं इतकं सोपं आहे?
चला एक मिनिट असं पकडू की मला वाटत नाही, पण भाजपाचे 5 ते 6 उमेदवार बोललेत, अगदी महाराष्ट्रात पंकजाताई मुंडे देखील बोललेले आहेत आणि प्रत्येक वेळी ते बोललेले आहेत की त्यांना आरक्षण मिटवायची आहेत.
काय काय पंकजा मुंडे काय बोलल्यात?
त्या एका सभेत बोललेत, आपण बघा ते सभेचं क्लिपिंग मला वाटतं आपल्या चॅनलवर दाखवलेलं आहे. काही लोक चुकून बोलतात मनातलं, काही काही हेतूनही बोलतात की आम्हाला 400 पार द्या कारण आम्ही संविधान बदलणार आहोत आणि संविधान बदलून BCCAचं संविधान आम्ही देशाला लागू करणार, म्हणजे आमचीच मुलं तुमच्या डोक्यावर.
आदित्य, खरं तर.